Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
लोकसभेच्या निवडणुकांचा काही विषयच नाही, परंतु शेवटी ठाणे शहर किंवा ह्या ज्या वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये ज्या काही चर्चा चालू आहे त्या चर्चा अंतिम टप्प्यामध्ये आल्या आहेत आणि ह्या आठवड्यामध्येच त्या उमेदवारांच्या उर्वरित नावं बाकी आहेत त्याची घोषणा माननीय मुख्यमंत्र्यांनी राज्य
नाही, पण तुम्हाला जर संधी मिळाली तर तुमची तयारी आहे का?
Thane लोकसभेसाठी तुमचं नावाची चर्चा आहे, त्यावरनं काय बोलणार?
बघा, ठाणे जिल्ह्याचा तीस वर्षाचा इतिहास आहे.
जर संधी दिली
धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी एकोणीसशे शहाण्णव साली ही जागा ही पहिल्यांदा लढवली होती. प्रकाश परांजपे तत्कालीन आमचे जे सभागृह नेते नगरसेवक होते ते खासदार झाले होते आणि तेव्हापासून ठाण्याची ही परंपरा आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि त्यानंतर आमचे मुख्यमंत्री म्हणून eknath shinde साहेब यांनी जो निर्णय घेतला तो आमच्यासाठी अंतिम असतो. ठाणे लोकसभेसाठी जी काही इच्छुक लोक आहेत किंवा जो काही नावं ज्याला माननीय मुख्यमंत्री आणि पक्षाचे प्रमुख म्हणून eknath shinde साहेबांना जाहीर करायचं आहे ते नाव त्यांनी जाहीर केल्यानंतर एखाद्या सैनिकाप्रमाणे लढायची आमची सगळ्यांची मानसिकता आहे.
तर शिवसेना किंवा भाजप हा लढा सुरू आहे या याच ठाण्यात.
नाही, त्या संदर्भात मला काही कल्पना नाही, परंतु ही ठाणे लोकसभा शिवसेनेचा आहे. शिवसेनेचा धनुष्यबाण गेल्या अनेक वर्षापासून दिल्लीवर पोहोचवण्याचं पवित्र काम धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि त्यानंतर आमचे मुख्यमंत्री eknath shinde साहेबांनी केलेलं आहे. त्यामुळे ठाणे ही सीट ही शिवसेनेचीच आहे आणि ती शिवसेनेलाच मिळावी ह्या मताशी आम्ही ठाम आहोत. उमेदवार जो शिंदे साहेब देतील त्या उमेदवाराला जास्त मताधिक्याने गेल्या निवडणुकीमध्ये जे मताधिक्य मिळालं होतं त्यापेक्षा जास्त मतापर्यंतच्या सर्व पक्षाच्या प्रवक्त्यांनी जेव्हा तुमच्या चॅनलवर निवडणुकीच्या सर्वे संदर्भात चर्चा चालू असते त्यावेळेस प्रत्येक चॅनलचा चॅनलमध्ये त्या त्या पक्षाचा प्रवक्ता म्हणतो की जे सर्वेमध्ये येतं ते प्रत्यक्षात उतरत नाही आणि सर्वेमध्ये जी काही भूमिका असेल सर्वेची ती भूमिका बदलण्याचं काम हे सर्वेमध्ये जे सर्वेअर असतात ते दाखवून देतात आणि जी भूमिका असेल किंवा जो काही सर्वेचा रिपोर्ट असेल तो बदलण्याची ताकद शिवसैनिकांमध्ये प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आहे आणि सर्वेनुसार जर आपण चालायला गेलो तर मग कार्यकर्त्यांची गरजच काय
दहा जागा
नाही, पण या सर्वेचे सर्वे सर्वा कोण आणि याचा त्रास होतोय का
साहेब साहेब
नाही.
उमेदवारांना?
त्याचा त्याची मला काही माहिती नाही.
दहा दहा जागा आतापर्यंत निर्णय झालेला नाही काय सांगाल आपण?
सर, उन्मेष पाटील संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांच्या.
दहा जागावर
दादा एक मिनिट एक मिनिट सर्वेचा कंप्लीट होत्या साहेब.
दहा जागावर.
सर्वेचा विषय झालेला आहे. हेमंत गोडसे यांनी आता एक नवीन सर्वे समोर आलेला आणलेला आहे. त्यापर्यंत त्यांच्या त्यांच्याविषयी सर्वे आणला होता की त्या भागामध्ये नाशिकमध्ये मराठा समाजाचा मोठ्या प्रमाणात छगन भुजबळांना विरोध आहे. दोन वेळा त्यांनी भुजबळ परिवाराच्या दोन सदस्यांना पाडलेला आहे आणि एकंदर संपूर्ण नाशिकमध्ये निगेटिव्ह परिस्थिती आहे असा एक सर्वे ते टीमला देणार आहे.
मी एक गोष्ट, हेमंत गोडसे हे शिवसेनेचे दोन वेळाचे खासदार झालेले आहेत. आमच्यासारख्या सगळ्या शिवसैनिकांची भावना अशीच आहे की ती जागा शिवसेनेची आहे आणि शिवसेनेला मिळावी. त्या ठिकाणी उमेदवार हेमंत गोडसे असो की अन्य कोणी असो ह्या विषयावर आमचं आम्ही काही आमची प्रतिक्रिया देऊ शकत नाही, परंतु ज्या दोन खासदार दोन वेळा निवडून येतात त्यांना तिसऱ्यांदा तिकीट मागायचा अधिकार असतो आणि शिवसेनेची ती जागा आहे, ती जागा परंपरागत शिवसेनेची आहे, ती शिवसेनेकडेच राहावी अशी आमची भूमिका आहे.
त्यांचा सर्वे तर हा मुद्दा झाला, पण त्यांचा सर्वे त्यांनी आता सर्वे पुढे केलेला आहे, तो
वैभव नाईकांनी टीका
नाही, त्या बाबतीत मला काही कल्पना नाही.
सर्वे घेऊन ते मुख्यमंत्र्यांना भेटतायत.
नाही, वैभव दहा जगा- टीका केली. ते म्हणतात की आतापासूनच सगळ्यांनी मनजुळवणीसाठी सुरुवात करावी, कारण लोकसभेच्या जागेसाठी इतका तिढा आहे, मग विधानसभेच्या जागेसाठी काय होईल लक्षात ठेवा.
त्यांच्या पक्षामध्ये काय झालंय आणि काय चाललंय हे त्यांनी विचार करावं. त्यांनी जे उमेदवार जाहीर केले त्या उमेदवारावर काँग्रेसच्या लोकांचा डोळा आहे आणि काँग्रेसची तर ही भूमिकाच आहे की जर जागा ते आमच्यासाठी सोडत नसेल, म्हणजे सांगलीच्या जागेविषयी किंवा परभणीच्या जागेविषयी जर सोडत नसेल तर त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत करू. आधी त्यांनी महाआघाडीमध्ये काय चाललंय त्याचा विचार करावा, नंतर महायुतीकडे बघावं.